नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
शिरोळ तालुक्यातील धरणगुत्ती येथे पत्नी व प्रियकराच्या मदतीनं मयत पती संजय अल्लाबक्ष शिकलगार, वय वर्ष 38, मूळ राहणार यादवनगर, सध्या राहणार लक्ष्मीनगर, धरणगुत्ती, जिल्हा कोल्हापूर याचा खून करून धरणगुत्ती येथील लिंगायत स्मशानभूमीत पुरल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976. शिरोळचे पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड, तहसीलदार अनिल कुमार यांच्यासह शासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पुरलेला मृतदेह काढण्याचं काम सुरू होतं. हा खून गुरुवार दिनांक 27 फेब्रुवारी 2025 रोजी रात्रीच्या सुमारास करण्यात आला असल्याची माहिती मिळाली आहे. त्यानंतर ही उघडकीस आली असून शिरोळ पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेऊन माहिती घेतली असता लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीत मृतदेह पुरल्याची माहिती त्यांनी दिली आहे. या स्मशानभूमीत संशयित आरोपींना आणण्यात आलं असून मृतदेह काढण्याचं काम सुरू आहे. यावेळी धरणगुत्ती गावातील नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. या घटनेमुळे शिरोळ तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे.